नमस्कार मित्रांनो, आपण सध्या वाचत आहोत टिक टॉक फास्टर फेणे ही गोष्ट. तर कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की फास्टर फेणे त्या दुकानामध्ये कुठेतरी आत गेला होता. आता तो काय करतोय तिथे ते बघूया. फास्टर फेणे केव्हाच आतल्या भागात गेला होता. ती एक लहान लांबुळकी खोली होती. तिच्या मागच्या दाराला कडी होती. या खोलीत कमी शोभिवंत वस्तूंची अडगळ टाकलेली होती. आडव्या पडलेल्या फळ्या आणि शिड्या, मोडकं फर्निचर, डबे, बाटल्या, गंजलेले फोनो आणि शिवणयंत्र, सायकलीच्या साखळ्या, कुलूप, किल्ल्या, नट, बोल्ट, चाके आणि दांडे, स्प्रिंगा एका मोठ्या मोडक्या घडवंचीवर पडलेल्या होत्या. त्यात चष्मे आणि घड्याळही होती. भिंतीवरही काही घड्याळं लटकत होती आणि भिंतीतल्या एका उंच कोनाड्यात उभे होते एक जुन्या पद्धतीचे टोलेजंग ग्रँडफादर क्लॉक. हवालदारांनी सराईत नजरेनं ते सर्व पाहून घेतलं. तसं दुकान त्यांच्या ओळखीचं होतंच. ते आत आले तेव्हा फास्टर फेणे मोहून गेल्यासारखा वर मान करून त्या उंच घड्याळाकडे पाहत होता. घड्याळ बंद असले तरी फास्टर फेणेच्या मनात चक्र मात्र फिरत होती. तो एकदम म्हणाला, बाप रे, केवढं मोठं आणि मस्त आहे. आपल्याला आवडलं हे आजोबा घड्याळ. मग सांग तुझ्या वडिलांना घ्यायला, स्वस्तात देईन, सित्तर शेठ हसत हसत म्हणाले. घर मोठं असेल तर हॉलमध्ये शोभेल. घर मोठं आहे पण इथे नाही, बन्या म्हणाला फुरसुंगीला. पण हे काय, दहा वाजून पंचवीस मिनटं? हवालदार, मला गेलं पाहिजे, शाळा आहे. शाळा? हवालदार ओरडले. तुला शाळा आहे आणि मला काय विटीदांडू खेळायचं आहे? उगाच मला घुमवलंस, वेळ खाल्लास. तर काय, सित्तर शेठ म्हणाले. आणि त्या जुन्या घड्याळातले दहा पंचवीस पाहिलेस का तू पोरा? अरे ते बंद आहे, त्याची स्प्रिंग आणि टोलासुद्धा काढून ठेवलाय. हा बघ. तरीच मला कसंसं वाटलं, बन्या म्हणाला. नुसते साकडे नि काटे. असल्या घड्याळाला टोला नाही म्हणजे क्या बात है. टोल्याच्या कप्प्याची काचही फुटलेली होती. तिला ठाई ठाई कागद डकवलेला दिसत होता. भलतंच वुंडेड दिसतंय हे घड्याळ, बन्या पुटपुटला. आणि सित्तर शेटजींनी खालच्या ओठावर दात दाबीत त्याच्याकडे पाहिलं, जणू बन्याच्या शब्दांनी त्यांनाच घायळ केलं होतं. वुंडेड असेल नाही तर काय, दोन महायुद्ध पाहिलेत त्यांनी. पण तुझ्या वडिलांना हवं असेल तर परफेक्ट दुरुस्त करून देऊ.
हा संवाद हवालदारांना नीरस वाटला होता. त्यांनी आता मनगटावरच्या घड्याळाकडे पाहिलं. साडेनऊ. त्यांचा पारा एकदम चढला. त्यांना चहाची तलफ आली होती. एखादं भजं खायचं होतं, विडी फुंकायची होती. पण या उचापती कार्ट्यानं त्यांची नसती फरड काढली होती. आता आपणही न्यावा का याला फरफटत साहेबांच्या पुढे? रिपोर्ट द्यावा का याच्या कारवायांचा? पण नको. त्यामुळे एका फालतू पोराच्या नादी लागल्याबद्दल आपलीच छितू होईल. त्यापेक्षा झाली एवढी फजिती पुरे झाली. धावत जाऊन आताच बस गाठली तर साहेब यायच्या आत पोचू शकूही आपण. त्यांनी फास्टर फेणेची मानगूट धरली आणि म्हटलं, बस झालं, चला आता बाहेर, साळ साळंगला येईल. असले हजारो भुरटे चोर पुण्यात रोज हिंडतायत. खरं म्हणजे माझा वेळ खाल्लास म्हणून तुलाच डांबायला हवा कोठडीत, पण आत्ताचा वेळ सोडतो, चल. मगाशी आपला दंड धरून या पोराने शिरजोरी केली होती हे आठवून आता त्याचा दंड धरताना हवालदारांनी तो जोरात दाबला आणि त्याचं उट्टं काढलं. सित्तर शेटजी मात्र हा प्रकार हास्यमुद्रेने पाहत होते आणि स्नेहभावाने म्हणत होते, जाऊ द्या हवालदार, पोराची जात आहे. दुकानाच्या बाहेर पडून महात्मा गांधी रोडवर येताच हवालदारांना चौदा नंबर निघताना दिसली आणि एक क्षण न दवडता ते दौडत जाऊन बसला लटकले. एकदम आठवण होऊन तिथूनच ते ओरडले, ए, तुझं नाव काय? फास्टर फेणे. त्यांना खर्जा सुरात उत्तर मिळालं, पण ते त्यांना ऐकू गेलं असेल की नाही कुणास ठाऊक, कारण बस एव्हाना बरीच दूर गेली होती. आता फास्टर फेणे एकटा पडला, पण तो हे प्रकरण अर्ध्यावर सोडणार नव्हता. त्याची पावलं पुन्हा गल्लीत वळली. सिट्टर फिट्टर डेपोकडे. दुकानाचा दरवाजा बंद होता, पण फास्टर फेणे तिकडे गेलाच नाही. बाजूला मळ उंचावर एक लांबट गजांची खिडकी होती. खालच्या दगडावर चढून त्याने तिला डोळा लावला आणि हळूच आत पाहण्याचं धाडस केलं. सित्तर शेठ एका जुन्या टेबलाशी पाठमोरा उभा होता. एकटाच होता. त्याचे नोकर अजूनही आलेले नव्हते. टेबलावर कप मात्र दोन होते आणि त्यात एका हॉटेल पद्धतीच्या ॲल्युमिनी किटलीतून तो चहा ओतीत होता. एका बशीत पावाच्या काही खापी होत्या. बन्यानं पटकन मान खाली घातली, कारण सित्तर शेठनं कप आणि पावाची बशी एका ट्रेमध्ये घातली होती आणि ट्रे घेऊन तो मागे वळला होता. आपल्या खोडी खोलीकडे निघाला होता. मिनिटभराने बन्यानं पुन्हा पटकन मान वर केली. तो आत गेल्यावर काय झालं ते बन्याला कळलं नाही. फक्त शब्द न कळणारी कुजबूज त्याच्या कानावर पडली. लांबुळक्या खोलीचा जो भाग त्याला दिसत होता त्या भागात माणसाची हालचाल नव्हती. ते कोनाड्यातलं उंच घड्याळ मात्र त्याला दिसत होतं. त्यात मगाशी दहा पंचवीस झालेले होते नाही का?
मग आता सव्वा दहा कसे? घड्याळ तर बंद आहे आणि काटा घसरून पडला म्हणावं तर तो खाली येईल, वर जाणार नाही. बन्यानं पुन्हा मान खाली घातली. सित्तर शेठ आतल्या खोलीत होता. तेवढ्या वेळात <clears throat> आपण पुढे काय करावं म्हणून फास्टर फेणेनं डोकं खाजवलं आणि त्याला एक युक्ती सुचली. खिशात बॉलपेन होतं, त्याचं स्वतःचं नाही, हवालदारांचं, विसरून राहिलेलं. ते त्यानं खिडकीतून आत भिरकावलं. मग पाच एक मिनटं तो खिडकीशी उभा होता, आपल्या डोक्याचा केसही आत दिसू नये याची काळजी घेत. मागे रस्त्यावरून लोक जात येत होते, ते मध्येच कुतूहलाने थपकून या पोराच्या उद्योगाकडे पाहत पुन्हा निघून जात. एक दोघा पोरांनी मात्र थांबून याला खडसावलं होतं, ए काय करतोस रे? आणि बन्यानं डोळा मिचकावीत उत्तर दिलं होतं, गंमत. आता एकदाचा सित्तर शेठ पुन्हा बाहेर आला. त्याने आज जी कृती केली तिच्यामुळे तर फास्टर फेणेचा संशय आणखीनच बळावला, कारण त्याने दुकानातल्या त्या जुन्या कपड्यांमधून एक पॅन्ट आणि बुश बुशकोट निवडून काढला होता आणि ते कपडे घेऊन स्वारी पुन्हा आतल्या खोलीत गेली होती. फास्टर फेणेने आता वेळ घालवला नाही. तो दुकानाच्या दरवाजाकडे गेला आणि त्याने जोरात दार खडखडावलं. उत्तर मिळालं नाही. पुन्हा खडखड केल्यावर लांबून आवाज आला, कौन है? हम. दोन तीन मिनटं नुसतीच निघून गेली. मग दाराकडे येत असलेली पावलं आत वाजली. दरवाजा उघडला. तू? सित्तरचे डोळे तांबारले. पुन्हा आलास? माझं पेन पडलं होतं, ते न्यायला आलो होतो. पेन? तू कधी पेन काढलं होतंस? नाही ना, तरी पडलं. हे पहा मिळालं. फास्टर फेणे विजयी मुद्रेनं म्हणाला आणि त्याने जमिनीवर पडलेले ते बॉलपेन उचलले. झालं ना काम? जा आता. हो हो, जातो की सित्तर शेठ. अजून तुमचे नोकर नाही आले? त्याच्याशी तुला काय करायचंय? सित्तर उखडला. या लुडबुड्या पोराचा त्यांना आता चांगलाच राग आला होता. आता कुठे चाललास? ते केकसले. काही नाही, घड्याळ पाहतो पुन्हा. मला फार आवडलं हे घड्याळ. फास्टर फेणे एव्हाना आतल्या लांबुळक्या खोलीत घुसलाही होता. त्याने आधी चौफेर नजर फिरवली, खाली पडलेल्या शिड्यांकडे पाहिलं, मग भिंतीतल्या त्या कोनाड्याकडे पाहिलं. घड्याळ आजोबा अजून मघासारखेच उभे होते. अरेच्चा, फास्टर फेणे उद्गारला. काय झालं? सित्तरच्या कपाळावर आठ्या चढल्या. मगाशी दहा पंचवीस वाजले होते, आता सव्वा नऊ? हे कसं काय? सित्तर शेठची छाती आतबाहेर होत होती. हातांच्या मुठी वळल्या होत्या. जुनं घड्याळ, ढिला काटा, घसरत नसेल का? घसरून खाली येईल, वर जाणार नाही, बन्या डोकं खाजवीत म्हणाला. सित्तर शेठ आता चांगलेच भडकले. तू जाणार आहेस कधी? मला दुसरी कामं आहेत. मग करा ना तुमची कामं, फास्टर फेणे म्हणाला. माझी काय तुम्हाला अडचण होते? मी फक्त घड्याळ बघतोय.
माझ्या बाबांना सांगेन, त्यांना आवडलं तर ते विकत घेतील. बरं बरं, तुझा आता. सित्तर काका बन्या जरा लाडातच येऊन म्हणाला, तुम्ही घड्याळातला टोला आणि स्प्रिंगा बिंगा सारं काढून ठेवलं ना, म्हणजे घड्याळातून पोकळ असणार. असेल. सित्तर आता लाल बुंद डोळ्यांनी इकडे तिकडे पाहत होता. त्याची नजर काहीतरी शोधित होती. हात शिवशिवत होते. त्याला वाटत होतं एखादी जड वस्तू उचलून या आगाऊ पोराच्या टाळक्यातच हाणावी. कदाचित, फास्टर फेणे आपल्याच नादात म्हणाला, त्या पोकळ जागेत एखादा उंदीर असेल, त्याने काटावर ढकलला असेल. सित्तरने घडवंचीवर पडलेला त्याचा घड्याळाचा टोला उचलला. टोला म्हणजे चांगली गदाच होती की एक. आता फास्टर फेणेच्या टाळक्यात गदा प्रहार होणार तोच बाहेरचं दार खडखडलं. तुमचे नोकर आलेले दिसतात सित्तर काका, बघा ना जाऊन. सित्तर काका या अनपेक्षित घटनेने भांबावले होते. त्यांनी टोला खाली आणला आणि त्या पोराकडे पाहत पाहत त्यांनी बाहेरच्या खोलीकडे माघार घेतली. एखाद्या सम्राटाला पाठ न दाखवता दरबारी माणसानं बाहेर पडावं तसं. पण फास्टर फेणेने तेवढ्याच चपळाई करून घडवंचीवरचं एक भक्कम कुलूप उचललं होतं. मागच्या दाराला ते कुलूप लावून त्यानं किल्ली आपल्या पॅन्टीच्या खिशात टाकली. इकडे बाहेरचा दरवाजा अखंड खडखडत होता. त्यामुळे सित्तर शेटना नाईलाजानं कडी काढावी लागली. ते हा उद्योग करीत होते तेवढ्यात फास्टर फेणेने पिछाडीची टाळेबंदी केली आणि तो तडक बाहेरच्या खोलीत आला. आता त्याला भिण्याचं कारण नव्हतं. बाहेर येऊन येणारा माणूस नोकर असो नाहीतर गिराईक असो, दुकानदार सित्तर विरुद्ध फास्टर फेणेची फळी आता चांगली मजबूत झाली होती. दार उघडलं आणि प्रवेशले ते मघाचे हवालदार काका. काय पाहिजे? काही नाही, हवालदार तोंडातली बिडी काढीत म्हणाले. असं बॉलपेन इथं पडलंय का बघायला आलो. पण हे काय, हा आगाऊ पोरे अजून इथेच? हवालदारांच्या हातातली बिडी गळून पडली. हवालदार काका, बरं झालं तुम्ही आलात, बन्या म्हणाला. मला आगाऊ म्हणता काय? तुमचं पेन रस्त्यात पडलं होतं, ते मी उचलून तुम्हाला द्यायला लागलो तर तुमचं लक्ष नव्हतं, मग मी ते इथे पाठवलं. कशाला? या सित्तर शेठला गा जाळ्यात पकडायला. हवालदार दादा, तो चोर इथून गेलेला नाही, दुकानातच कुठेतरी आहे, तुम्ही शोधून पहा. सित्तर शेठचा चेहरा लाल बुंद झाला होता. दोन्ही हात उगारून तो बन्याच्या अंगावर धावून आला. त्याच्या दोन्ही हडकुळ्या खांद्यांवर दोन हात ठेवून त्यानं ते दाबले. होय ए सित्तर, हवालदार ओरडला, त्याचा गळा दाबतोस काय? सोड त्याला. असं म्हणत त्याने सित्तरला मागे ओढलं आणि कोपऱ्यात ढकललं.
तो भिंतीवर आपटला आणि पाय फाकटून खाली बसला. ज्या दोन हातांनी तो बन्याचा गळा दाबणार होता त्याच हातांनी त्यानं आता आपलं डोकं दाबून धरलं. एक बारीकशी रक्ताची धार त्याच्या कपाळावरून खाली उघळली. आतल्या लांबुळक्या खोलीत हवालदार एक चक्कर टाकून आले आणि कमरेचा सोटा काढून त्यांनी आता हातात गच्च धरला होता. पुन्हा मघाचा प्रयोग करा हवालदार दादा, फास्टर फेणे म्हणाला. मला वाटतं त्याला राहण्यासाठी मघाच्या घड्याळाच्या खोक्यापेक्षा मोठा फ्लॅट इथे मिळाला असावा. घड्याळाच्या खालच्या काच काट काचेवर शेटजींनी कागद डकवला होता, तरी मला मधल्या चिराचिरांमधून असं दिसलं की आत काहीतरी ध हलतंय. म्हटलं घड्याळ बंद आहे, मग हे हलतंय काय? उंदीर? हवालदार, तो उंदीर चांगला जाडजूड असावा आणि त्याला इथे राहायला फ्लॅट मिळाला असावा, म्हणून सांगतो. पुन्हा कपाट उघडा. आणि हातातला सोटा उगारून हवालदारांनी फटाफट कपाटे उघडली आणि तीन नंबरच्या प्रशस्त वॉर्ड्रोबमधून काळा ठेंगू बाहेर पडला. पडला म्हणजे अक्षरशः पडला, कारण त्याने काही प्रतिकार करण्यापूर्वीच हवालदारांचा सोटा त्याच्या टाळक्यावर आपटला होता. या खेपेस त्याच्या अंगात जेलचे कपडे तर नव्हतेच, पण पायजमा सदराही नव्हता. आपल्या दोस्ताने दिलेली पॅन्ट नि बुशकोट होता हे सांगायला नकोस. हवालदार दादा, पुन्हा त्याच त्यांचा दंड पकडून फास्टर फेणेनं त्यांना सांगितलं, याच पॅन्टीचं तंगडं जरा वर सरकवा आणि पहा, तुम्हाला काळा डाग दिसेल. हा साधा सुधा चोर नाही, तुरुंगातून पळालेला डेंजरस कैदी आहे. हे ऐकताना हवालदाराचा एक एक डोळा घड्याळाच्या टोला एवढा झाला होता. प प पळालेला कैदी? हो हो हो, पण हवालदार काका, मी जाऊ का आता सायकलवरून शाळेत? पंक्चर काढून झालं असेल. तुला जाता येणार नाही, हवालदारांनी ठणकावलं. त्या वटारलेल्या डोळ्यात काय काय भरलेलं होतं म्हणून सांगू, फास्टर फेणेलाच ते कळलं असेल. माझ्याबरोबर चल तू, तुला आधी भावनगरीकडून पेढे घेऊन देतो. त्यातले चार पेढे जाता जाता ये सित्तरलाही चार, कारण पोरा तू माझं प्रमोशन नक्की केलंस. पुढच्या खेपेस आपण भेटू तेव्हा मला जमादार काका म्हणून हाक मार. बनेश उर्फ फास्टर फेणेला हे ऐकून मनापासून आनंद झाला. हवालदारांशी प्रेमभराने हस्तांदोलन करत तो गदगदला, खरंच? आणि मग त्यानं विचारलं, आणि या काळ्या ठेंगूचं काय करायचं? तुरुंगातून पळालेला कैदी, आता त्याला आपण कैलासवासी केला नाही हे त्यानं नशीब समजावं. त्याला आता पुन्हा कैदी बनवून आपण मेन स्ट्रीटवरून मिरवीत नेऊ त्याला आणि या त्याच्या सा साथीदाराला सित्तरला पण. कमॉन, असं म्हणत हवालदारांनी कमरेच्या हातकड्या काढल्या आणि आपलं कर्तव्य तडीला नेलं. मंडळी, आज ही गोष्ट इथे संपली आहे. उद्या पुढची दुसरी नवीन गोष्ट घेऊया. तोपर्यंत बाय बाय.